नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आज आपण आलेलो आहे नेरूळ नगरीमध्ये. आज सध्या गेल्या सत्तर वर्षापासून मराठ्यांचा प्रलंबित प्रश्न म्हणजेच मराठा आरक्षण, त्याच्यावरती मराठ्यांना न्याय मिळालेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ संभाजीराव शिंदे व मराठा क्रांती योद्धा मनोजजी जरांगे पाटील व त्यांच्यासोबत मुंबईमध्ये एकवटलेले आठ कोटी मराठे यांच्या साक्षीने आज मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे. आमची माणदेश न्यूजची टीम इथून गावाकडं म्हणजे माणदेशात जात असताना आमच्या माण तालुक्याचेच नागरिक आहेत, त्यांनी आम्हाला मोठ्या आपुलकीने चहापानासाठी या ठिकाणी बोलवलं होतं. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. अ, जय शिवराय दादा,
नमस्कार, जय शिवराय.
काय नाव तुमचं?
मी दशरथ राजाराम जाधव, पाटकी, तालुका माण, जिल्हा सातारा इथून आहे, मूळ रहिवासी आणि सध्या मुंबई महापालिकेमध्ये कार्यरत आहे.
हां हां. हम्म.
मी जन्मापासून मुंबईमध्ये आहे आणि या ज्या चार वर्षामध्ये जे वातावरण आहे आपलं मराठी क्रांती मोर्चाचं, त्यापासून इथे खूपच फरक पडलेला आहे आपल्या मराठी माणसांमध्ये, मेनली मराठ्यांमध्ये.
हम्म.
माझं शिक्षण इथे झालं, नोकरी करतोय मी पंधरा वर्ष, पण जे दबून राहण्याचे प्रकार होता तो मराठी क्रांती मोर्चा आणि विशेषतः आता जे आपल्या टाउन मोर्चे निघाले, पण त्यानंतर श्री जरांगे पाटील साहेब यांनी इथे आंदोलन केलं आणि त्या त्याचं सक्सेस पण झालेलं आहे.
हम्म.
त्याबद्दल सर्वांच्या सहकार समाजाच्या वतीने आपण त्यांचं अभिनंदन करूया.
साहेब, मान तालुक्यातील नेरूळ मुक्कामी असणारे मराठे असतील किंवा संपूर्ण मुंबईमधील मराठे असतील, आम्ही वृत्तांकन करत असताना आंतरवली सराटी मुंबईपर्यंत येतोपर्यंत मा आमचा ऊर भरून येण्यासारखी ट्रीटमेंट, म्हणजे जे नोकरदार आहेत किंवा जे कामानिमित्त बाहेर आहेत त्या बांधवांना या मोर्चामध्ये कंटिन्यू चालता आलं नाही, समाविष्ट होता आलं नाही, परंतु त्यांचा खारीचा वाटा त्यांनी उचललेला आहे. तसंच तुमच्या नेरूळमधून पण आपल्या माण तालुक्यातून आलेल्या मराठ्यांची व सकल मराठ्यांची खूप छान पद्धतीने तुम्ही सेवा केलेली आहे. तर साहेब, तुम्ही आपल्या माणदेशी मराठ्यांनी काय उपक्रम राबवला होता इथं नेरूळमध्ये?
आपल्याला सकल मराठा समाजाच्या वतीने आपल्याला एक सूचना वजा विनंती करण्यात आलेली होती की परवा दिवशी ज्या दिवशी आपला मोर्चा मुंबईत दाखल होणार आहे वाशी मुक्कामी, त्या दिवशी प्रत्येक घरातून पंचवीस भाकरी आणि जे देता येईल आणखी जे काही देता येईल ते त्या एकत्र धान्य असेल, तांदूळ असेल, चहा पाण्याची सोय केली अनेक लोकांनी.
हम्म. हम्म.
ज्यांना ज्यांना जे जे शक्य आहे, जसं वानर सेनेनं वानर सेनेनं रामाचा विजय साजरा केला, त्यासाठी प्रयत्न केले, त्याच्यामध्ये खारुताई पण होती. तर प्रत्येकाने त्याच्यामध्ये काही ना काही सहभाग घेतलेला आहे. आणि आपला जो सकल मराठा समाज आहे, उद्योजक लाभे आहे, नोकरदार वर्ग आहे, यांनी सर्वांनी आमच्या स्वतः आम्ही स्वतः तुमची खूप अपेक्षेनं आणि खूप ह्याने तुमची वाट बघत होतो, आतुरतेनं वाट बघत होतो. तुम्ही सर्वजण आलात. आम्हाला दोन दिवस असं वाटतंय की आम्ही साताऱ्यामध्ये आहे, कारण सर्वत्र आपले लोक दिसत आहेत इकडे आणि खूप छान वाटतंय. असंच वातावरण मी स्वतः जरांगे पाटील आणि सकल मराठा समाजाला हे केलं की तुम्ही काही ना काही उपक्रमाने किमान तीन महिन्यातून सहा महिन्यातून असंच मुंबईत आलं पाहिजे. त्याशिवाय जी आता जे एक थोडा छोटा मोठा वाद पण आहे की मुंबई कोणाची, मुंबई कोणाची, कारण परप्रांतीय लोकांचा विशेषतः गुजराती, उत्तर प्रदेशचे लोकांचा टक्का वाढलेला असल्यामुळे आपला जो समाज आहे, मराठा असेल मराठी असेल, तो दबून राहिलेला आहे.
हम्म.
आपल्या अशा सततच्या येण्या जाण्यामुळे आपला धाक राहील, कारण आपल्या घोड्यांनी कटकपर्यंत शिवाजी महाराजांच्या काळात आपल्या सैन्यांनी मावळ्यांनी कटकपर्यंत आपला धाक दाखवला होता. अटक ते कटक म्हणतो आपण, तसा आपला जो मुंबई आहे, महाराष्ट्र आहे, हा नेहमी आपल्याच ताब्यात राहायला पाहिजे, आपल्याच वर्चस्वावरती राहायला पाहिजे. त्याच्यासाठी हे सतत अशा गोष्टी, मोर्चा, निदर्शनं, कोणत्याही कोणत्या कारणांना स्नेह मिळावे मुंबईमध्ये होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच साहेब, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. महाराष्ट्राची राजधानी असून मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी सुद्धा आहे आणि त्या मुंबईवरती मराठ्यांचाच झेंडा राहिला पाहिजे. मराठा हा फक्त शब्द जातीपुरता मर्यादित नसून जो जो मराठी बोलतो तो मराठा समाजाच्या पाठीमागं नेहमीच उभा राहत असतोय. आणि साहेब, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारा बलुतेदार समाजाला घेऊन पुढं चालणारा आपला मराठा त्याच्या हक्काच्या आरक्षणापासून वंचित होता, त्या ते त्याला आज मिळालेलं आहे. तर मित्रांनो, मराठा बांधवांच्या या मिळालेल्या आरक्षणास व मराठ्यांच्या या लढ्यास आमच्या माणदेश न्यूजतर्फे शतशः प्रणाम व तुमच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
एक मराठा,
मराठा लाख मराठा, शिवाजी महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
धन्यवाद. आता हे झाली नेरुळकरांची भावना, परंतु आमच्या माण तालुक्यातनं जे काही मराठे आले होते त्यांच्याकडून जाणून घेऊया. कोण बोलणार आहे?
चालतं.
हा, चालतंय ना कंटिन्यू. दादा, तुम्ही मुंबईत आल्यानंतर आता बऱ्याच वेळा म्हटलं जातं मुंबई हे परप्रांतीय काय म्हणत होते, मुंबई तुमची भांडी घासा आमची. तर तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी मुंबईमध्ये जे मराठा बांधव आहेत त्यांची सेवा बघून तुम्हाला पण कळलं असेल की मुंबई कुणाची आहे, किंवा याच्यातून तुम्ही काय सांगाल बघणाऱ्यांना?
नमस्कार, मी कृष्णदेव राजाराम जाधव, मुक्काम पोस्ट बाटकी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशावरून आम्ही पंचवीस जानेवारीला मुंबईमध्ये दाखल झालो. त्यावेळेस आमच्या मनामध्ये बरेच प्रश्न होते, काही जणांच्या मनामध्ये चिंता होत्या की बाबांनो तिथे गेल्यानंतर मुक्कामाचं कसंही करता येईल, परंतु जेवणाचं वगैरे काय काय होईल. परंतु ही गोष्ट ॲक्च्युली आम्हाला सुद्धा माहिती नव्हती की आपल्या समाजाने मुंबईतल्या नोकरदार वर्गांना सुद्धा विनंती वजा सूचना दिलेल्या आहेत की आमची सोय करण्यासाठी. तर प्रत्येक एरियामधून जिथे आपला समाज राहतो, बांधव राहतात, तिथून प्रत्येक घरामध्ये वीस पंचवीस भाकरी, पिठलं, मिरचा वगैरे याची सोय वाशी एपीएमसी मार्केटला ऑलरेडी केलेली होती. तर यामध्ये मार्केटचं सुद्धा खूप श्रेय राहील. पाण्याची सोय होती व्यवस्थित, शौचालयाची वगैरे सगळी सोय होती.
धन्यवाद. मित्रांनो, आपण पाहत होता व्हिडिओ नेरूळमधून. मी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज, नेरूळ.